नमस्कार, Job Maza Update, Job Maza अपडेटवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो. तर परभणी जिल्हा मध्यवर्ती बँकेची परीक्षा जी आहे ती 18 फेब्रुवारी रोजी होणार आहेत, ज्याची हॉल तिकीटसुद्धा आलेली आहेत. तर ती हॉल तिकीट तुम्ही डाउनलोड केली नसेल तर डाउनलोड करून घ्या. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा प्रोव्हाइड करून देईल. तर IBPS पॅटर्ननुसार विद्यार्थी मित्रांनो याची परीक्षा होणार आहेत. म्हणजेच IBPS या याची जी या बँकेची परीक्षा घेणार असल्यामुळे विद्यार्थी मित्रांनो IBPS जो आहे ते विविध योजनांवर परीक्षेमध्ये काय तर प्रश्न विचारत असतो. तर आपल्याला एकूण 20 जनरल नॉलेजचे प्रश्न विचारले जाणार आहेत. त्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो IBPS कमीत कमी 1 ते 2 प्रश्न जे आहेत ते योजनावर आधारित विचारले जाणार आहेत. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण IBPS जे आहेत ते योजनेवर आधारित 1 ते 2 प्रश्न नेहमी बँकेच्या परीक्षेत विचारत असतो. आणि सोबतच विद्यार्थी मित्रांनो चालू घडामोडी या विषयावर सुद्धा IBPSचा जास्तीत जास्त फोकस असतो, त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. यामध्ये आपण 10 असे चालू घडामोडीचे प्रश्न, सॉरी योजनेचे प्रश्न घेतलेले आहेत, जे की येणाऱ्या 18 फेब्रुवारीच्या परीक्षेसाठी काय तर अत्यंत उपयुक्त ठरतील. तर त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. तर बघा, यामध्ये आपण 10 असे निवडकच प्रश्न घेतलेले आहेत जे की येणाऱ्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून आवश्यक असेल. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा, आपला पहिला प्रश्न असा आहे, 2025च्या रब्बी हंगामासाठी PNK खतासाठी किती रुपयाच्या अनुदानाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी मिळालेली आहे? बघा, 2025च्या रब्बी हंगामासाठी PNK खतासाठी किती रुपयाच्या अनुदानाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी मिळाली आहे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा एक योजनेवर आधारित प्रश्न आहे, ज्यामध्ये बघा शेतीसाठी जे काही हंगाम असतो रबी हंगाम, या रबी हंगामामध्ये PNK म्हणजेच फॉस्फरस आणि पोटॅशियम, बघा P म्हणजेच पोटॅशियम आणि K phosphorus, तर फॉस्फरस आणि पोटॅशियमचे जे काही खत असते विद्यार्थी मित्रांनो, हे जे खत आहेत या खतासाठी केंद्र सरकारतर्फे अनुदान जे आहे ते मंजूर झालेलं आहे. तर ते अनुदान किती आहे? तर बघा, याचं बरोबर उत्तर असणार आपल्याला ऑप्शन क्रमांक ए म्हणजेच 37,952 करोड रुपये. बघा, 37,952 कोटी रुपये इतकं जे अनुदान आहे विद्यार्थी मित्रांनो काय तर रब्बी हंगामासाठी काय तर मंजूर करण्यात आलेलं आहे. म्हणून आपलं बरोबर उत्तर असणार आहेत ऑप्शन क्रमांक 1 37,952 कोटी रुपये. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेत आपल्याला अशाच प्रकारचे 5 ऑप्शन दिले जाणार आहेत. आणि त्यानंतर बघा आपला प्रश्न क्रमांक 2, खालीलपैकी कोणी PM divine योजनेअंतर्गत सोहरा पर्यटन सर्किट प्रकल्पाचे उद्घाटन केले आहे? बघा, खालीलपैकी कोणी PM divine योजनेच्या अंतर्गत सोहरा पर्यटन सर्किट प्रकल्पाचे काय तर उद्घाटन केलेले आहे?
तर याचं बरोबर उत्तर असणार आहेत विद्यार्थी मित्रांनो, येथे 5 ऑप्शन दिलेले आहेत, यापैकी ऑप्शन क्रमांक 2 हे आपलं बरोबर उत्तर असणार आहेत, ज्योतिरादित्य सिंधिया. तर केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया जे आहेत यांनीच PM divine योजनेच्या अंतर्गत सोहरा पर्यटन सर्किट प्रकल्पाचं जे विद्यार्थी मित्रांनो काय तर उद्घाटन केलेलं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तर हे जी PM divine योजना जी आहेत, तर हे PM divine योजना काय आहेत तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ते आपण जाणून घेऊ. तर बघा, पंतप्रधानांच्या ईशान्येकडील विकास उपक्रम योजनेअंतर्गत, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हे जी PM divine योजना जी आहेत ही ईशान्य भारतातील जे काही राज्य आहेत त्या ईशान्य भारतातील राज्यांमध्ये त्यांचा विकास करण्यासाठी एक नवीन योजना ज्या विद्यार्थी मित्रांनो ते सुरू करण्यात आलेली आहेत. त्याच योजनेचं नाव आहे PM divine योजना. तर या PM divine योजनेच्या अंतर्गतच काही प्रोजेक्ट जे विद्यार्थी मित्रांनो काय तर हाती घेण्यात आले आहेत, जे की तेथील जे काही राज्य आहे त्या राज्यांच्या विकासासाठी ही प्रकल्प जे आहेत विद्यार्थी मित्रांनो हाती घेण्यात आलेले आहेत. त्यापैकीच एक सोहरा प्रकल्प जो आहे विद्यार्थी मित्रांनो हा एक पर्यटन आधारित प्रकल्प आहे, जो की ज्याचं उद्घाटन विद्यार्थी मित्रांनो कोणी केलेलं आहे तर केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी केलं आहे. आणि याच्या व्यतिरिक्त आणखी 2 प्रोजेक्ट विद्यार्थी मित्रांनो तेथे काय तर सुरू आहेत. त्यापैकी एक आहे नोहाकालिकाई फॉल्स प्रिन्सेस डेव्हलपमेंट आणि दुसरा आहे मावसमड इको पार्क विकास. तर हे 2 प्रकल्पसुद्धा विद्यार्थी मित्रांनो तिथं सुरू आहेत. आणि हा तिसरा प्रकल्प जो की सोहरा पर्यटन विकास मॉडेल आहेत. त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 3 बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 1 लाख कोटी रुपयाची RDI योजनेच्या अंतर्गत किती नवीन अटल टिंकरिंग लॅबची स्थापना करण्याची घोषणा केलेली आहे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तर ATL म्हणजेच अटल टिंकरिंग लॅब. तर या अटल टिंकरिंग लॅब जे आहे ते आपल्या भारतामध्ये सध्या आहेत बऱ्याच ठिकाणी. तर आणखी काही नवीन अटल टिंकरिंग लॅब्सची परमिशन जे विद्यार्थी मित्रांनो काय तर देण्यात आलेली आहेत. तर त्या किती अटल टिंकरिंग लॅब आहेत ज्या की पुढील काही वर्षामध्ये स्थापित करण्यात येणार आहेत? तर त्याचं बरोबर उत्तर असणार विद्यार्थी मित्रांनो बघा येथे 5 ऑप्शन दिलेले आहेत, यापैकी आपलं बरोबर उत्तर हे ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच 25,000. तर पुढील काही वर्षामध्ये 25,000 नवीन अटल टिंकरिंग लॅब स्थापित करण्याची काय तर योजना ज्या विद्यार्थी मित्रांनो ते मंजूर करण्यात आली आहेत. म्हणून आपलं बरोबर उत्तर हे ऑप्शन क्रमांक 2 असेल. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 4, PM मित्रा पार्क योजनेच्या अंतर्गत भारतात किती PM मित्रा पार्क उभारले जात आहे? बघा PM मित्रा पार्क योजनेच्या अंतर्गत भारतात किती PM मित्रा पार्क उभारले जात आहे? तर बघा याचं बरोबर उत्तर काय असणार तर ऑप्शन क्रमांक 4 हे आपलं बरोबर उत्तर असणार, म्हणजेच 7. तर भारतामध्ये एकूण 7 PM मित्रा पार्क जे आहेत ते उभारले जात आहेत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, PM मित्रा पार्क काय आहेत तर जे काही आपण टेक्स्टाईल इंडस्ट्री जी आहेत तर टेक्स्टाईल इंडस्ट्रीचा जो काही हब आहे तर तो पूर्ण हब डेव्हलपमेंट करण्यासाठी ही एक योजना ज्या विद्यार्थी मित्रांनो तो सुरू करण्यात आलेली आहे, त्यालाच आपण PM मित्रा पार्क म्हणतो.
किंवा तेच एक टेक्स्टाईल हब आहे. तर ह्या योजनेच्या अंतर्गत एकूण 7 PM मित्र पार्क जे विद्यार्थी मित्रांनो संपूर्ण भारतात उभारले जात आहेत आणि हे PM मित्र पार्क 7 PM मित्र पार्क एकूण 7 राज्यात उभारले जात आहेत. तर त्यापैकी एक प्रकल्प विद्यार्थी मित्रांनो आपल्या महाराष्ट्रातसुद्धा आहे. तर पुढील प्रश्नामध्ये आपण बघणार आहोत ते कुठे आहेत. तर त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 5, आपल्या महाराष्ट्र राज्यात कुठे PM मित्र पार्क तयार होत आहे? तर बघा याच्यामध्ये आपल्याला 5 ऑप्शन दिलेले आहेत. यापैकी बरोबर उत्तर काय असणार? तर ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच अमरावती. तर अमरावती मध्ये जे आहेत आपल्या महाराष्ट्रातनी PM मित्र पार्क जे विद्यार्थी मित्रांनो उभारले जात आहेत. तर 7 PM मित्र पार्कपैकी एक PM मित्र पार्क जे आहे ते आपल्या महाराष्ट्रामध्ये अमरावती येथे उभारले जात आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 6, आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना म्हणजे ABPM जे आहे ही जी योजना आहे भारत सरकारचा एक प्रमुख उपक्रम आहे जो की कोणत्या वर्षी सुरू करण्यात आला होता? म्हणजेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजना जी आहे ही योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आलेली होती? तर बघा येथे 5 ऑप्शन दिलेले आहेत आपल्याला. यापैकी आपलं बरोबर उत्तर काय असणार? तर ऑप्शन क्रमांक 4 हे आपलं बरोबर उत्तर असणार, म्हणजेच 2018 या वर्षी प्रधानमंत्री जन आरोग्य योजना जी आहे ती सुरू करण्यात आली होती. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 7, डिसेंबर 2025पर्यंत 2018पासून म्हणजेच 2018पासून तर डिसेंबर 2025पर्यंत अंदाजे किती कोटी आयुष्यमान कार्ड जे आहे ते जारी करण्यात आलेले आहेत? तर बघा ही जी काही आयुष्यमान जन आरोग्य योजना आहे विद्यार्थी मित्रांनो, याच योजनेच्या अंतर्गत जी की 2018ला सुरू करण्यात आलेली होती, याच योजनेच्या अंतर्गत आयुष्यमान कार्ड जे आहेत ते जारी करण्यात येते. तर हे जे आयुष्यमान कार्ड आहे तर आतापर्यंत म्हणजेच डिसेंबर 2025पर्यंत किती आयुष्यमान कार्ड जे आहे ते तर जारी करण्यात आलेले आहेत? तर बघा येथे आपल्याला 5 ऑप्शन दिलेले आहेत. यापैकी आपलं बरोबर उत्तर काय असणार? तर ऑप्शन क्रमांक 1 हे आपलं बरोबर उत्तर असणार, म्हणजेच 42.48 कोटी इतके आयुष्यमान कार्ड जे आहे आतापर्यंत काय तर वाटण्यात आलेले आहेत. म्हणजेच कोणत्या तारखेपर्यंत? तर डिसेंबर 2025पर्यंत. तर 42.48 कोटी इतके आयुष्यमान कार्ड जे ते वाटण्यात आलेले आहेत. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 8, भारत सरकारने कापडासाठी म्हणजेच टेक्स्टाईल PLI योजना जी आहे ही योजना कधीपर्यंत वाढवली आहे? म्हणजेच भारत सरकारने कापडांसाठी म्हणजेच टेक्स्टाईल PLI योजना जी आहे हे कधीपर्यंत वाढवली आहेत, म्हणजे याचा जो कार्यकाळ आहे हा कधीपर्यंत वाढवण्यात आलेला आहे या योजनेचा? तर बघा येथे आपल्याला 5 ऑप्शन दिलेले आहेत, यापैकी एक ऑप्शन आपलं काय तर बरोबर उत्तर असणार आहे. तर ते उत्तर कोणतं असणार? तर ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच 31 मार्च 2026. 31 मार्च 2026पर्यंत टेक्स्टाईल PLI योजना जी आहे या योजनेचा जो कालावधी आहे हा कालावधी 31 मार्च 2026पर्यंत वाढवण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 9, 2025मध्ये सुकन्या समृद्धी योजनेला किती वर्षे पूर्ण होत आहे? बघा 2025मध्ये सुकन्या समृद्धी योजनेला किती वर्ष पूर्ण होत आहे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, येथे 5 ऑप्शन दिलेले आहेत, यापैकी बरोबर उत्तर काय असणार? तर ऑप्शन क्रमांक 2 हे बरोबर उत्तर असणार, म्हणजेच 11 वर्ष. तर त्याला 11 वर्ष पूर्ण होत आहे. तर 2025मध्ये सुकन्या समृद्धी योजना जी आहे ह्या योजनेला एकूण 11 वर्ष पूर्ण होत आहेत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ही जी सुकन्या समृद्धी योजना जी आहे ती 22 जानेवारी 2015 रोजी येथे सुरू करण्यात आली होती. तर या योजनेला 2025मध्ये एकूण 11 वर्ष पूर्ण झालेली आहेत. तर बघा यावर्षी म्हणजे 2026ला विद्यार्थी मित्रांनो 22 जानेवारी 2026ला या योजनेला आता 12 वर्ष पूर्ण झालेली आहेत. तर 2025मध्ये विद्यार्थी मित्रांनो या योजनेला 11 वर्ष पूर्ण झालेली होती. परंतु आताच्या चालू घडामोडीनुसार जर प्रश्न विचारला गेला की 22 जानेवारी 2026पर्यंत सुकन्या समृद्धी योजनेला किती वर्ष पूर्ण झाली, तर तेव्हा तुम्ही उत्तर लिहायचं आहे 12 वर्ष. तर तेव्हा 12 वर्ष लिहायचं तुम्ही उत्तर 2026पर्यंत जर विचारलं तर. तर बघा त्याच्या व्यतिरिक्त आणखी काही महत्त्वाची 2 पॉईंट विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला इथे लक्षात ठेवायचे आहेत. त्यानंतर बघा आजचा आपला शेवटचा प्रश्न बघू आपण, प्रश्न क्रमांक त्यानंतर प्रश्न क्रमांक 10 आणि शेवटचा प्रश्न, प्रधानमंत्री कौशल्य आणि रोजगार क्षमता परिवर्तनबद्दल अपग्रेडेड ITI अंतर्गत एकूण किती ITIमध्ये PM सेतू योजना जी आहे ते लागू करण्यात येणार आहेत? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या भारतातील काही ITI कॉलेजमध्ये त्याचं आधुनिकीकरण करण्यासाठी एक नवीन योजना लागू करण्यात आलेली आहे, त्याचं नाव आहे PM सेतू. तर बघा ही जी PM सेतू योजना आहे विद्यार्थी मित्रांनो, या योजनेच्या अंतर्गत काही ITI college जे आहे त्याचं डिजिटलायझेशन आणि तेथे इंडस्ट्रीच्या मागणीनुसार तिथे त्याचं डेव्हलपमेंट करण्यासाठी ही योजना विद्यार्थी मित्रांनो तो सुरू करण्यात येणार आहेत. तर ही योजना एकूण किती ITI कॉलेजमध्ये म्हणजे भारतातील एकूण किती ITI कॉलेजमध्ये ते लागू करण्यात येणार आहेत? तर बघा याचं बरोबर उत्तर हे असणार ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच 1000. तर भारतातील एकूण 1000 ITI कॉलेजमध्ये ही योजना ज्या विद्यार्थी मित्रांनो काय तर लागू करण्यात येणार आहेत. कोणती? तर PM सेतू योजनाच्या अंतर्गत 1000 ITI college जे विद्यार्थी मित्रांनो काय यांचं आधुनिकीकरण करण्यात येणार आहेत. तर बघा असे हे काही महत्त्वाचे काही 10 असे इम्पॉर्टंट क्वेश्चन होते जे की येणारी जे की 18 तारखेची जी परीक्षा आहेत त्यासाठी तुम्हाला अत्यंत महत्त्वाची ठरतील. तर आणखी अशाच प्रकारच्या अपडेट्ससाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.